आणि काहीतरी वेगळ्या प्रकारे आम्ही किल्ला म्हणजे गड बनवण्याचा प्रयत्न सुरू आहे. यावेळेस माती, चिखल, दगड यांचा काही वापर झालेला नाही आहे. 5, 4:30, 5 वाजता मुसळधार पाऊस पडला, सर्व काही वाहून गेला. परंतु आपल्या महाराजांचे अभेद्य असा हा किल्ला, असा हा गड अजून देखील साबूत आहे.
तो काय त्यांनी तो खेचत नाही.
हे बघा इकडे काम आहे. आणि जसे की दिवाळी म्हटला का किल्ले बनवणं
मुकादम इथं उभा आहे, मुकादमला पण दाखव.
प्रामुख्याने आला तर तुम्ही पाहू शकता इथे किल्ले बनवण्याचे कामे सुरू आहेत. किल्ले म्हणजे एक आपला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जो प्रताप आहे, शिवाजी महाराजांचा जो प्रताप आहे तो सर्वात जास्त ज्या गडावर घडला, ज्याचं सर्वात जास्त नाव काढलं, असा एक गड इथे बांधण्यात येत आहे. आणि पोरं खूप अरे इथं काहीतरी वेगळंच प्लॅन आहे बघा. इकडे आमच्याकडे थोडं वेगळ्याच प्रकारे पोरांचा गड बनवण्याचं काम सुरू आहे.
लहानपणापासून वाचन वाटायला शिकवतो.
सर्वात मोठा टेन्शन म्हणजे आज मुसळधार पाऊस पडला
तरी काम चालू आहे.
आणि त्या मुसळधार पावसामुळे काही नुकसान झालं का रे?
जरासा झाला. खाली खाली.
काय हे वाहून गेलेला नाही ना?
नाही, ताडपत्री टाकलेली वर.
बलबुंद आमचा गड.
कोण होतं जागेवर? कोण होतं? संजय होता, त्यामुळे काय टेन्शन नाही. तुम्ही पाहू शकता,
चौघ होतो, चौघ.
हे बघा आमचा गड बनलेला आहे, बनत आहे.
संजय का होतो एक, मी होतो एक.
तर जर तुम्ही नुसता ही प्रतिकृती अजून पूर्णपणे रेडी नाही, तुम्हाला जर चांगला असं लक्षात येत असेल हा कुठला गड कुठला किल्ला आहे तर कमेंट्समध्ये नक्की सांगा.
गाणे ऐकवण्यासाठी तिवारी आहे बघ, कानाला लावलाय गाणे ऐकवतो.
आणि इकडे पाहू शकता किती दिवस जातील रे अजून? उद्या, परवा,
शेवटचा दिवस आहे उद्या.
परवा.
उद्या कलर होईल.
सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला,
हे बघा हे परवा रेडी होईल. परवा तुम्हाला मी ह्याच्यानंतर पुन्हा व्हिडिओ असेल एक. आता सध्या फक्त कामे सुरू होते.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि तुम्ही पाहू शकता, हे बघा, हे बघा, हे किल्ले पिल्ले बघा, किल्ले पिल्ले.
हा बघा छोटा छोटा कारागीर काढलेला बाहेर.
हे काय काय होत आहे तिकडे पण बसले बघा, तिकडे एक पिंट्या बसला, इकडे एक पिंट्या बसला.
ओम कुठे बोलतो इकडनं हात घासायचा ओम आहे.
हे सर्व कागदी लगदा कागदाचं सर्व चालू आहे. आणि काहीतरी वेगळ्या प्रकारे आम्ही किल्ला म्हणजे गड बनवण्याचा प्रयत्न सुरू आहे. यावेळेस माती, चिखल, दगड यांचा काही वापर झालेला नाही आहे.
आगला वेगळा टाकाऊ बसून टिकाऊ.
टाकाऊपासून टिकाऊ या गोष्टीचा वापर करून इथे गड किल्ला बनवण्यात येत आहे. Omkar friend group, Vetalpada, Amalwadi, Bhiwandi.
इकडे रे घे. का हॅलो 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 हॅलो.
हे बघा, हे बघा, लागतो का रे, लागतो का?
हो लागतो ना.
का हाताने हे करावं लागेल?
नाही नाही लागतो असं.
हे कर मग.
हॅलो मार, हॅलो मार. थोडा पटापट पटापट थोडा. हे बाउंड्री ना जरा अशी बरोबर.
हे बघा इथे बरंच, अरे सर्व वाहून गेला का? हे असंच ठेवलंय. हे काय देऊळ पडला का?
देव
या या या, नुकसान झाला. पाऊस पडला ना, मुसळधार पाऊस पडला भिवंडीत.
गावाची शाळा
आज काय वार होता रे? तारीख 16 तारीख संध्याकाळी 5, 4:30, 5 वाजता मुसळधार पाऊस पडला, सर्व काही वाहून गेला. परंतु आपल्या महाराजांचे अभेद्य असा हा किल्ला, असा हा गड अजून देखील साबूत आहे. अरे एवढ्या वर्षात नाही आला तर एवढ्या पावसाने काय होणार आहे? इतक्या वर्ष झाले अजून शाबूत आहे. ते ह्या काय एवढ्या पावसाने थोडंच काय होणार?
मारू नका, असा मारशील ना म्हणजे हल्लं तर पडत.
आहे का बघायला लागेल.
करा करा, कमेंट्स बॉक्समध्ये नमूद करा हा कुठला गड तुमच्या लक्षात येत असेल तर.
हे इथे आण ना.
मी काय गडाचं नाव सांगितलं नाही, किल्ल्याचं नाव सांगितलं नाही, तर तुम्ही सांगावे.
खास पाहुणे शामू जगदाळे यांना आमंत्रण केलेलं आहे.
हे बघा इकडे पण काम चालू आहे, सर्व काम चालू आहे. परंतु कामं बघा इथे बसले. हा कामं करा, व्हिडिओ करा. हे बघा, हे बघा इथे पण आहे.
बाबू, हे पाणी तुझ्याकडे असा चेचाचा नाही का? हा जा ना घेऊन ये.
नको अजून पाणी.
भेटेल पाहिजे का?
हो,
तो काय त्यांनी तो चेचत नाही.
ए ओ, तू तेचतोय कधीतरी.
इकडे ना
कुठला गड कुठला किल्ला वाटत आहे नक्की कमेंट्स मध्ये नमूद करा.
ए मटण कोण बोलला आता? वैभव बोलला बेड्याने आणला.
अरे.
काय खोटा बोलतो, खरा बोल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचा आणि पराक्रमाचा सन्मान करण्यासाठी सुरू झालेली ही प्रथा म्हणजेच दिवाळीतील किल्ला. आपणही जरूर नमूद करावे, दिवाळीचा किल्ला आपण बांधत आहात का, आणि बांधत असताना आपण काय विचारून हे किल्ले बांधत आहात, कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करावे. आणि हे कुठला किल्ला आहे हे देखील कमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करावे. हा कुठला गड आम्ही बांधत आहोत तो.